मनसे अध्यक्ष राज ठाकरेंची तोफ आज मिरा भाईंदरमध्ये धडाडणार आहे. अमराठी व्यापाऱ्यांनी मोर्चा काढलेल्या ठिकाणी राज ठाकरेंची सभा होणार आहे. राज ठाकरेंच्या सभेची मनसेकडून जोरदार तयारी करण्यात आली आहे. मिरा भाईंदरमध्ये वाघ येतोय असा आशय असणारे पोस्टर आता जारी करण्यात आले. मिरा भाईंदरमधल्या ज्या चौकात हा गोंधळ सुरू झाला होता आज तिथल्या परिस्थितीचा आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी अक्षय बडवे यांनी.
मीरा भाईंदरच्या ज्या चौकात अमराठी व्यावसायिकांनी मराठी बोलण्यास विरोध केला, आज त्याच ठिकाणी मी उभा आहे आणि आपण जर पाहिलं तर मनसे अध्यक्ष राज ठाकरे यांची आज सभा होती आणि त्याच पार्श्वभूमीवर हा सगळा परिसर जो आहे तो मनसेच्या झेंड्यांनी अक्षरशः भगवामय झालेला आहे. खरं तर जुलैच्या पहिल्या आठवड्यात इथल्या व्यावसायिकांनी हिंदीच बोलणार, मराठी बोलणार नाही असा जो खरं तर आडमुठेपणा दाखवला होता, त्याच जोधपूर स्वीट्स आणि नमकीनच्या दुकानाच्या बाहेर आपण जर आता ही सगळी परिस्थिती पाहिली तर अक्षरशः भगवामय वातावरण जे आहे ते या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतंय. मनसेचे पदाधिकारी, कार्यकर्ते जे आहेत ते या ठिकाणी उपस्थित आहेत आणि त्याच पार्श्वभूमीवर आपण जर पाहिलं तर संध्याकाळी राज ठाकरे यांची जी सभा होणार आहे तत्पूर्वी ही सगळी तयारी जी आहे ती या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळते आणि संध्याकाळी राज ठाकरे काय बोलणार याकडे तमाम मराठी जनांचं लक्ष लागून राहिलेलं असताना हा सगळा परिसर जो आहे या ठिकाणी राज ठाकरे यांचं जंगी स्वागत होणार आहे. कॅमेरामन आदर्श कटकेसह अक्षय बडवे, Saam T V news, Mira Bhayandar.
आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.